शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतीचं उत्पन्न चौपट करणाऱ्या खताचा शोध लागलाय. एक असं खत की ज्याची किंमत शून्य रुपये आहे. होय, बरोबर ऐकताय, अगदी मोफत हे खत तुम्हाला मिळणार आहे आणि ज्याने तुमचं उत्पन्न चौपट पाचपट होणार आहे. हे खत तुमच्या शेतातच उपलब्ध आहे. ते मिळवण्यासाठी एक छोटंसं काम जर तुम्ही केलं तर तुमचं उत्पन्न चार ते पाच पट होणार आहे, तर तुमचा खर्च देखील शंभर टक्के कमी होणार आहे. आणि या खताचा वापर जर तुम्ही केला, जे तुमच्या शेतातच उपलब्ध आहे, जे मिळवण्यासाठी एक छोटी गोष्ट तुम्ही आजच्या आज जरी केली तर तुमचा आयुष्यभराचा खताचा खर्च शून्य होणार आहे. तुम्हाला आयुष्यात परत कधी खत आणण्याची गरज पडणार नाही आणि तुमचा उत्पादनात भरमसाठ वाढ होऊन तुम्हाला विषमुक्त अन्न खायला मिळेल. आता हे खत मोफत मिळणार आहे, जे तुमच्या शेतातच उपलब्ध आहे, असं म्हणून तुम्ही याला हलक्यात घेऊ नका. जी गोष्ट फुकट मिळते त्याची कोणालाच किंमत नसते, पण ही एक गोष्ट तुम्ही तुमच्या शेतात केली तर तुमच्या शेतात चमत्कार झाल्या वाचून राहणार नाही. आता व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की असं नेमकं कोणत्या प्रकारचं खत आहे जे शून्य रुपयात सहज उपलब्ध होतं आणि इतर खतांपेक्षा ते अत्यंत प्रभावशाली आहे, अत्यंत पॉवरफुल आहे आणि जे घ्यायला तुम्हाला कुठल्या दुकानात जायचं नाही, जे तुमच्या शेतातच उपलब्ध आहे. हे खताचा वापर तुम्ही करायला सुरुवात केला की तुम्हाला दुकानातून कुठलंही कृत्रिम खत आणण्याची गरज नाही, कारण की ते खत इतकं बलशाली आहे की ज्याचा पॉवर, ज्याचा रिझल्ट पाहून तुम्ही चकित व्हाल. तुमचा खर्च शंभर टक्क्यांनी कमी करणारं आणि तुमच्या उत्पादनात चार ते पाच पट वाढ करणारं असं नेमकं कोणतं खत आहे याविषयी डिटेल माहिती आपण घेणार आहोत. शेतीमध्ये झालंय नवीन संशोधन. आता कोणतंही खत वापरायची गरज नाही. शून्य रुपयामध्ये तुम्हाला निसर्गाकडून मिळालेल्या एका देणगीचा वापर करायचा आहे. शास्त्रज्ञांनी प्रचंड मोठा शोध लावलाय. शास्त्रज्ञांनी अशा पद्धतीचा अभ्यास केलाय की त्या अभ्यासातून अशा काही गोष्टी निष्पन्न झाल्या आहेत की ज्यामुळे आता कोणत्याही शेतकऱ्याला खताचा वापर करण्याची गरज नाही. फक्त त्यांनी त्याच्या शेतात ही छोटीशी गोष्ट करायची आहे. ही गोष्ट एकदा केली रे केली की तुम्हाला कधीही खत आणायची गरज पडणार नाही, किंबहुना कुठलंही औषध फवारायची गरज पडणार नाही. खूप पॉवरफुल जबरदस्त खत तुमच्या शेतातच उपलब्ध आहे, पण तुम्हाला माहिती नसल्यामुळे तुम्ही आजपर्यंत लाखो रुपयाची खतं तुमच्या शेतात टाकलेली आहे. आता पहा, प्रश्न कशा पद्धतीने निर्माण झाला, संशोधन कशा पद्धतीने झालं, तुम्ही तुमच्या शेतात काय केल्यानंतर हे खत तुम्हाला मिळणार आहे आणि कसं तुमचं उत्पादन चार ते पाच पट होणार आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. या व्हिडिओ तुम्ही जर दोन मिनिटं पाहिला तर तुमचे वर्षाला लाखो रुपये तुम्ही वाचू शकता. आता साहजिकपणे तुम्हाला कोणी जर प्रश्न विचारला की उत्कृष्ट खत कोणतं, सगळ्यात चांगलं खत कोणतं, तर साहजिकच तुमचं उत्तर एकच येणार आहे की गाईचं शेण.
कमेंट करा, तुमचं उत्तर हेच आहे का? गाईचं शेण, गोमूत्र हे जे आहे जगातलं सगळ्यात उत्कृष्ट खत आहे असं तुमचं मत येईल. पण शास्त्रज्ञांनी एक असा शोध लावलाय की गाईचं शेण आणि गोमूत्र हे उत्कृष्ट खत आहे, पण सर्वोत्कृष्ट खत त्याच्यापेक्षाही एक आहे आणि जे तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, ते मुबलक प्रमाणात तुमच्या शेतातच उपलब्ध आहे. पण तुम्हाला माहिती नसल्यामुळे तुम्ही आजपर्यंत लाखो रुपयाचा चुना लावत आले आहे. पहा, एक गोष्ट शास्त्रज्ञांनी अशी लक्षात आणली, असा अभ्यास केला की पूर्वीचे जे आपले आजोबा पंजोबा किंवा आपले जे पारंपरिक लोक जी शेती करत होते त्या शेतीमध्ये ते कोणतंही खत टाकत नव्हते, फक्त शेणखत आणि गोमूत्र टाकायचे आणि काही काही तर शेत श- गोमूत्रही टाकत नव्हते आणि काही टाकत नव्हते, तर तरीही त्यांचं पीक जोमाने येत होतं. मग त्यामागचं कारण त्यांनी शोधलं. त्यानंतर आज तुम्ही जर लक्षपूर्वक बघितलं, शास्त्रज्ञांनी अभ्यास केला की जे काय तण आहे किंवा विशिष्ट प्रकारचे गवतं आहेत किंवा जे तण आहेत, विशिष्ट प्रकारचे काटेरी झुडपं आहेत किंवा छोटी छोटी जी छोटी रानटी झुडपं आहेत तुमच्या बांधावर असतील किंवा पडीक जमानीमध्ये असतील किंवा गायरान जमिनी यामध्ये असतील, जी झुडपं येतात, जी वेली येतात, तर ती अतिशय वेगाने वाढतात. त्यांना ना कुठला खताचा डोस मारलेला असतो, ना कुठली कीटकनाशके, ना कुठली टॉनिक त्यांच्यावर फवारलेली असते, ना कुठली मशागत केलेली असते, ना काहीच केलेलं नसतं. या व्यतिरिक्त शास्त्रज्ञांनी असा अभ्यास केला की जंगलामध्ये ज्या अगदी जबरदस्त हिरवीगार झाडी असते, अगदी छोटी झाडापासून मोठ्या झाडापर्यंत सगळी हिरवीगार ग्रीनरी तिथे असते, त्याला कुठलेही औषध मारलेलं नसतं, काहीच मारलेलं नसतं. आणि त्यांनी अभ्यास अशा पद्धतीने केला की उदाहरणार्थ एखादी जी भाजी आहे, जी आपण आपल्या शेतात खतं औषधांचा पीक देऊन फवारते, त्या त्या ते पान घेतलं आणि जंगलामधल्या त्याच वनस्पतीचं पान घेतलं, त्या पानांवर अभ्यास केला आणि असं लक्षात आलं की शेत ज्या जंगलामधलं जे पान आहे तर त्या पानामध्ये सगळे घटक पूर्णतः मिळवलेले होते. सगळे घटक म्हणजे उदाहरणार्थ ऑक्सिजन असेल, नायट्रोजन असेल, सगळ्या गोष्टी एन पी के असेल, तर त्या पानामध्ये सर्वाधिक होतं. आणि जे की आपल्या शेतात पिकवलेलं जे पान होतं तर त्या पानामध्ये अगदी त्याच्यामध्ये कमतरता आढळून आली. मग याच्यामधूनच त्यांनी एक निष्कर्ष काढला की जंगलातली झाडे ना, जी पडीक वारा ज्याच्यातली झाडे किंवा इतर ज्या झाडे आहेत की ज्यांना खत न टाकता त्यांच्यामध्ये कसे काही इतके घटक मिळतात, तर त्यांनी त्यावर शोध लावला आणि त्यांना एक कारण सापडलं आणि त्या कारणातून नवीन खत तयार झालं आणि जे खत तुमच्याकडेच उपलब्ध आहे, एक रुपया खर्च न करता तुम्ही ते मिळू शकता. आता त्यांच्या काय लक्षात आलं, तर त्यांच्या लक्षात आलं सर्वोत्कृष्ट खत जे आहे तर ते आहे सूर्यप्रकाश. हो, एक सर्वोत्कृष्ट खत जे असतं जगामध्ये उपलब्ध असणारं ते सूर्यप्रकाश आहे. आता तुम्ही कदाचित म्हणाल की हे सर्व खोटं आहे, ही अफवा आहे, पण सूर्यप्रकाश हे खत कसं आहे आणि त्या खताचा वापर तुम्ही कसा करायचा, ज्यासाठी तुम्हाला शेतीमध्ये एक छोटीशी गोष्ट करायची, ती जर तुम्ही केली तर आरामात तुम्ही लाखो रुपयाचा फायदा करू शकता. आता तुम्ही म्हणाल की सूर्यप्रकाश तर आज दरवेळेसच आहे, मग सूर्यप्रकाश आम्हालाही मिळतो आणि त्याही झाडांना मिळतो, तरी आम्हाला खत टाकावं लागतं, मग याचा अर्थ तुम्ही सांगताय ते खोटं आहे. पण लक्षपूर्वक पहा, आता इथून पुढे एक मिनिटही स्किप करू नका, कारण की पहा आपण आपल्या शेतामध्ये बऱ्याचशा मशागती करतो, वखरणी करतो, नांगरणी करतो, बऱ्याचशा गोष्टी करतो, उत्पादनासाठी विविध प्रकारचे डोस दे देतो, सगळं देतो. पण आता हे काही द्यायची गरज नाही, कारण की एक रहस्य जे आहे, एक रहस्य आता उलगडलेलं आहे, ते रहस्य आहे सूर्यप्रकाशाचं.
कारण की सूर्यप्रकाश आपल्या शेतामध्ये सर्वोत्कृष्ट खत तयार करण्याचं काम करतो. फक्त याची प्रक्रिया थोडीशी वेगळी आहे आणि ती प्रक्रिया तुमच्या शेतात लागू होण्यासाठी एक काम तुम्हाला आता लगेच करायचं आहे. उन्हाळ्यामध्ये जर हे काम तुम्ही जर केलं तर तुम्हाला आयुष्यभर खताची एक रुपयाची मात्रा लागणार नाही. तुम्ही पहा आता काय करायचं आहे, लक्षपूर्वक ऐका, की आता तुम्ही काय करायचं, मार्च एप्रिल मेचा जो प्रखर ऊन आहे बघा, आपल्या शेतामध्ये ते प्रखर ऊन पडतं आणि त्या उन्हामुळे आपली जमीन तापते आणि त्या जमिनीमध्ये त्या जमिनीची धूप होणे असं आपण म्हणतो, किंवा त्या जमिनीमध्ये अशा काही रिॲक्शन्स होतात, अशा काही रासायनिक क्रिया होतात की ज्यामुळे एक विशेष प्रकारचं खत तयार होतं. ती जमीन सुपीक बनू लागते, मृदू बनू लागते. मग ही जमिनीची धूप जी आहे ती आपल्याला साठवून ठेवता येत नाही, ही आपल्याला अडवता येत नाही. आता पहा, बहुमूल्य या उन्हाळ्यामध्ये तुमच्या शेतामध्ये उन्हामुळे भरपूर रिॲक्शन्स होतात आणि विशेष प्रकारचे खतं, संयुगे, केमिकल्स तयार होतात जे पिकासाठी खूप महत्त्वाचे असतात. पण होतं काय की पाऊस आला की ते पाणी जे आहे, पावसाचं पाणी आपल्या शेतामध्ये साठतं आणि ते निघून जातं. आता तुम्ही म्हणाल पहिल्या काळामध्ये कसं व्हायचं बघा, प्रत्येक शेताला मोठे मोठे बांध असायचे, त्यामुळे पाणी अडवलं जायचं. पण आता कुठेही बांध दिसणार नाही, बंधारे दिसणार नाही. कोणत्याही शेतात पाऊस पडला रे पडला की शेतामधलं जे पाणी आहे तर ते जमिनीची झालेली धूप, तयार झालेले केमिकल्स, तयार झालेले घटक ते पाणी घेऊन जातं. ते गढूळ पाणी तुमच्या शेतामध्ये वाहून जातं आणि जे उन्हामुळे, सूर्यप्रकाशामुळे तयार झालेलं सर्वोत्कृष्ट खत आहे ते तुम्हाला अडवता येत नाही. आणि मग नंतर कितीही प्रयत्न केले, कितीही खतांचा भंडीमार केला, कितीही खत वापरलं, कितीही औषधं मारली, तरीही तुमचा वाढणारा खर्च वाढतच जातो, उत्पादन कमी होतं आणि तुमचं नुकसान हे दरवर्षी होत असतं. मग याला उपाय काय करता येणार? तर यासाठी पहिली गोष्ट करायची की शेताला बांध करून घ्या. बांध खऱ्या अर्थाने आपलं शेत हे बंदिस्त झालं पाहिजे. पहिला पाऊस पडला की जमीन तापल्यानंतर तयार झालेले जे संयुगे आहेत, तयार झालेले काही घटक आहेत, जमिनीची धूप आहे, तर ती तुमच्या शेतातच राहिली पाहिजे. ती तुमच्या ते पाणी तुमच्या शेतातच मुरेल याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे, जेणेकरून जगातलं सर्वोत्कृष्ट खत शून्य रुपये तुमच्याकडे उपलब्ध होईल. आता तुम्ही म्हणाल की शेत जर बंदिस्त केलं आणि सगळं पाणी शेतातच राहिलं तर शेतामध्ये त्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण वाढून एक प्रकारची दलदल तुमच्या शेतामध्ये तयार होईल. मग याला उपाय काय? तर पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, तुमचं जर शेत एक एकर असेल, दोन एकर असेल, तुम्ही जर त्यामध्ये बांध घातला तर जमिनीची प्रवृत्ती अशी असते की जेवढं काही पाणी येईल ते त्यामध्ये जिरूनच जात असते. पण जर मग काय होतं, बऱ्याच वेळा जे ओपन शेत असल्यामुळे दुसऱ्या शेतातलं पाणी आपल्या शेतामध्ये जमा होत जातं जर तुम्ही उताराच्या शेवटी असाल तर, आणि त्यामुळे तुमच्या शेतात दलदल किंवा चिखल तयार होत असते. पण जर तुमच्या शेताला जर त्या ठिकाणी तुम्ही कंपाऊंड किंवा एक मोठा बांध जर केला तर तुमच्या शेतातलं पाणी तुमच्या शेतामध्ये जाईल, तुमच्या शेतातून एक थेंबभर पाणी गेलं नाही पाहिजे अशी का तुम्ही हे घ्यायची, आणि दुसऱ्याच्या शेतातलंही पाणी तुमच्या शेतात आलं नाही पाहिजे याची खबरदारी या बांधामुळे होणार आहे. आणि त्यामुळे नक्कीच तुमच्या शेतामध्ये कुठली दलदल त्यामध्ये होणार नाही आणि एका निश्चितपणे तुम्हाला एकाच वर्षामध्ये जबरदस्त फायदा दिसणार आहे. पहा, असंख्य शेतकऱ्यांनी याचा वापर केलेला आहे, तिप्पट चौपट त्यांची शेतीमध्ये वाढ झालेली आहे. तुम्हाला निश्चितपणे याचा रिझल्ट दिसणार आहे आणि यामुळे फायदा असा होणार की तुम्ही जे विषारी केमिकल्स मारत आहात, विषारी कीटकनाशके, विषारी टॉनिक तुमच्या शेतांवर मारत आहे, कृत्रिम खतांचा भंडीमार करत आहेत, ज्यामुळे वातावरणाला देखील मोठा इफेक्ट त्यामध्ये होत आहे, ज्यामुळे खर्च तर वाढतोय, उत्पन्न कमी होतंय. पण आता तसं अजिबात होणार नाही. तीन ते चार पट उत्पन्न तुम्हाला झालेलं पाहायला मिळणार आहे. आणि याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा फायदा की विषमुक्त अन्न तुम्हाला खायला मिळेल, तुमच्या मुलाबाळांना मिळेल, समाजाला मिळेल, अन्न तुमच्या इतर त्या ठिकाणी लोकांना मिळणार आहे. तुम्ही या उपायाला हलक्यात घेऊ नका. फुकटात मिळत असल्यामुळे तुम्हाला याची किंमत नसेल, पण तुम्हाला कळकळीची विनंती आहे, उपाय तुम्ही निश्चितप्रमाणे करून बघा. जास्त प्रमाणात तुम्हाला फायदा दिसला दिसणार. आता तुम्हाला आम्ही शेणखत टाकायचं नाही का? तुम्ही गाईचं शेणखत, गोमूत्र वगैरेही टाका, पण ही जी जमिनीची धूप आहे, ही जमिनीत तयार झाली संयुगे आहे, टॉनिक आहे, जो सेंद्रिय ऑर्गॅनिक कार्बन आहे तो देखील जमिनीला तुमच्या बलवान बनवेल. तुमची जमीन जितकी बलवान असेल तर ती तितक्या मोठ्या प्रमाणावर तुम्हाला प्रचंड उत्पादन देईल. तुमच्या रोगप्रतिकारक क्षमता त्या जमिनीची वाढणार आहे. जशी माणसाची वाढते तशी जमिनीची वाढेल आणि पिकाची वाढेल. कुठल्याही प्रकारच्या खताचा तुम्हाला हे लागणार नाही आणि कोणत्याही प्रकारचा आजार तुमच्या पिकांना होणार नाही. शेतामध्ये एक प्रकारे टवटवी निर्माण झालेली तुम्हाला दिसणार आहे. तर या ठिकाणी नक्कीच आम्ही तुम्हाला हे संशोधनाची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही एक का वर्ष होईना हा उपाययोजना करण्यासाठी नक्की प्रयत्न करा. तुमचं नेमकं मत काय याच्यावर आहे नक्की कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ तुम्हाला आवश्यक आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. जितक्या जास्त कमेंट येतील त्यावर आम्ही व्हिडिओ लगेच बनवला जाणार आहे. धन्यवाद.